आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत असून कार्यकर्त्यांचा विश्वास आणि लोकांचा वाढता ओढा पाहून पक्ष मजबूत होत असल्याचं चित्र दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव तालुक्यात भारतीय जनता पक्षातर्फे मेळावा घेण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिंदे सेना व काँग्रेसवर जोरदार टीका केली. गावित म्हणाले, विरोधक लोकांना गोंधळात टाकण्यासाठी खोट्या अफवा पसरवत आहे. योजना बंद होणार, लाभ मिळणार नाही अशा धमक्या देऊन जनतेमध्ये भीती निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. मात्र केंद्र व राज्यातील भाजपा सरकार सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. कोणती योजना बंद होणार नाही, उलट नवनव्या योजना सुरू करून जनतेचा विकास घडवून आणला जाईल, असं आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंतर केदा बी नाही नावले या तजवीज की देणार. 6 महिना नंतर एका बी नाव नेले तुम्हा एका बी नादी नाही लागे तुम्हा. हिने जे पुढारी आहे मग आता ते शिवसेनेवाला वेरी, काँग्रेसवाला वेरी आणि केंद्र वेरी, तुम्हा एक बी नाव नाही तेलूच बियावू ना तुम्हा मा नावा किती दिला धमकी तुम्हा काय केला बिता उन्हाय काय किती दिन ऐकलो पण आम्ही तुम्हाला नाकी देऊ. या ए बांड होगा एकी जागे आवीने बीराला धमकी देता, बीरा राखता बांडे आणि या बांडवने होगा एकी जागे ने बांडे याने भीक लागे. गावी साहेब उलटून दिया. त्यामुळे तुम्हा बीरला काय कारण ना ही तुम्हाला पहिली दावा की जाऊ. आणि बीरी गोट जे बी कामे मंजूर आहे, आम्ही जे मंजूर आहे ज्या कामा बी त्या वाटीवेरी, आश्रमशाळेवेरी, वसतिगृहावेरी, ठक्कर बाप्पावेरी, 30 54 वेरी, 25 15 वेरी ही होगे कामे ही मा काम माई मंजूर केले आहे. आम्ही आहे ते आम्ही चालू आहे ते ज्या नाराला फोडा दबी दबीन जात आहे. आलं लक्षात? ही काही ना की शकते.